वाढदिवस असो अथवा कोणताही कार्यक्रम, फुग्यांचा वापर सर्रास केला जातो. विविध रंगाच्या आणि आकाराच्या फुग्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळी शोभा येते. लहान मुलांना त्याचे विशेष आकर्षण असते. मात्र कार्यक्रमाची शोभा वाढवणारा हा फुगा मृत्यूचं कारण ठरला आहे. हिमाचल प्रदेशामध्ये एका फुग्यामुळे तेरा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मिळालेल्या माहितीनुसार सदर घटना हिमाचल प्रदेशातील कांगडा जिल्ह्यामध्ये घडली आहे. तेरा वर्षीय विवेक कुमार हा सिद्धपूरगडमधील सरकारी शाळेमध्ये शिकत होता. गुरुवारी पाच सप्टेंबरला तो नेहमीप्रमाणे शाळा सुटल्यावर घरी जायला निघाला. शाळेच्या गेटवर आला असता त्याने फुगा फुगवायला सुरुवात केली. मात्र फुगा फुगवताना फुगा त्याच्या तोंडात गेला आणि त्यामुळे त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. घटनेची माहिती मिळताच शिक्षकांनी त्याला रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचार केल्यानंतर विवेकला पंजाबला हलवण्यात आले. त्याला पठाणकोटमधील अमनदीप हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांना विवेकच्या तोंडातून फुगा काढण्यात यश आले. मात्र या दरम्यान विवेकची तब्येत जास्त बिघडली. अखेर गुरुवारी रात्री अकरा वाजता त्याचा मृत्यू झाला. विवेकच्या अचानक जाण्यामुळे कुटुंबियासहित संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.